दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपसह विविध गावातील पंधरा जण तीन महिन्यांसाठी हद्दपार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप, होटगी, टाकळी, निंबर्गी या गावासह विविध गावातील पंधरा जणांना लोकसभा निवडणुकीपूर्वी तीन महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपार कारवाईचा प्रस्ताव पोलीस प्रशासनाने जिल्हा प्रशासनाकडे सादर केला होता. त्यानुसार उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले यांनी पंधरा मार्च रोजी पंधरा जणांच्या हद्दपारीचा आदेश काढला आहे. तडीपार झालेल्यांमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथील सिद्धप्पा सिद्धाराम पुजारी, मुळेगाव येथील आरोपी नागेश बाबू साखरे, कुमार प्रकाश जाधव, होटगी येथील यल्लालिंग गुरुनाथ वनमाने, विंचूर येथील सुनील राजेंद्र लोणारी यांच्यासह पंधरा जणांचा समावेश असून तीन महिन्यांसाठी हद्दपार केले. यांच्यावर विविध गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावास कार्यकारी दंडाधिकारी या नात्याने प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी मान्यता दिल्याची माहिती प्रांताधिकारी कार्यालयाकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.